चोरीची मोटरसायकल विक्री करणारे दोन चोरटे जेरबंद करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन च्या पथकाला यश आला नांदूर नानूर गावाकडे जाणाऱ्या जा, नाशिक रोड येथे विक्रीसाठी आरोपी चोरीची विना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल घेऊन येत असल्याची बातमी मिळाल्यावरून पोलीस पथकानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्यामुळे पोलिसांचे पथक तयार करून नांदुर नाका ते माणूरगावकडे जाणारा रोड नाशिक येथे सापळा रचून या संशयित आरोपींना जागीच पकडले यामध्ये समाधान कैलास थोरात वैवर्ष सत्तावीस राहणार तरवाडे पेठ तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव सागर रावल कांडेकर वैवर्ष अठ्ठावीस राहणार तरवाडे चाळीसगाव जिल्हा जळगाव तसेच हल्ली राहणार समृद्धी हॉस्पिटलच्या मागे छत्रपती संभाजीनगर रोड आडगाव शिवार असे असल्याची माहिती मिळाली आहे त्यांच्या ताब्यातून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक चौऱ्याहत्तर एकतीस जप्त करण्यात आली आहे आरोपी दिलेल्या कबुलीवरून आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला व जप्त मुद्देमाल व आरोपींना पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात था देण्यात आलाय ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर सहाय्यक पोलीस निरीक्षक सम डॉक्टर समाधान हिरे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके प्रेमचंद्र गांगुर्डे पोलीस हवलदार मनोहर शिंदे सुनील आहेर प्रकाश बोडके नितीन कुलमाळी परमेश्वर दराडे पोलीस अंमलदार महेश खांडबहाले तेजस मते संजय पोटिंगे सुनील खेरनार जिखनर गजे अशांनी केली आहे